acidity च्या विकारांमध्ये कोणता आहार टाळला पाहिजे हे जर समजलं तर पन्नास टक्के विकार त्यानेच कमी होतो आणि जीवनशैलीत जर छोटे मोठे बदल केले तरीसुद्धा आपला acidity निघून जाते. आणि म्हणूनच सकाळी उठल्यानंतर उपाशीपोटी चहा कॉफी पिणं टाळलं पाहिजे. ड्रायफ्रूट्समध्ये विशेषतः काजू आणि पिस्ता हे दोन ड्रायफ्रूट्स पूर्णतः टाळले पाहिजेत. नाश्त्यामध्ये विशेषतः पोहे, साबुदाणे, मसालेदार पदार्थ जसं की मिसळ, पावभाजी, वडा सांबार, आंबवलेले पदार्थ, इडली डोसा हे जर पदार्थ आपण टाळले तर acidity चा विकार बऱ्यापैकी याने सुद्धा कमी होतो. मागच्या वेळेला आपण बघितलं की acidity आणि अल्कलायनिटी ह्या दोन गोष्टी असतात. मग ज्यांना ॲसिडचं प्रमाण वाढतं तर त्यांना आंबट फळं चालत नाहीत, त्यामुळे संत्री, मोसंबी, इवन लिंबूचा रस आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अननस या गोष्टी या लोकांनी वर्ज्य केल्या पाहिजेत. पण ज्यांना अल्कलायनिटी आहे तर त्यांना मोसंबी असेल, संत्री असेल पचतं किंवा त्यांना त्रास होत नाही तर त्यांनी ते घ्यायला काही हरकत नाही, पण विशेषतः अननस खाल्लं नाही पाहिजे. पपई ज्यांना खायची असेल त्यांनी फक्त ती थंडीच्या दिवसातच खाल्ली पाहिजे, कारण पपईने डायरेक्ट पित्त होत नाही पण त्याने उष्णता वाढते आणि त्याच्यानंतर हळूहळू पित्त वाढायला लागतं. भाज्यांमध्ये विशेषतः सिमला मिरची, शेंगदाण्याचं कूट भरून केलेल्या भाज्या, कच्च्या टोमॅटोची भाजी, पालेभाज्यांमध्ये मेथी, शेपू या भाज्या वर्ज्य करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर लसूण, लसणाची चटणी, मिरचीचा खरडा या गोष्टींपासून तर खूप लांब राहिलं पाहिजे. त्याच्यानंतर डाळी, विशेषतः तुरीच्या डाळीने पित्त होतं हे तर जगजाहीर आहे, त्यामुळे आठवड्यातून पाच ते सहा दिवस मुगाची डाळ खाणं जास्त योग्य आहे. एखाद दुसरा दिवस तूर आणि मूग मिक्स करून खाणं ठीक आहे. त्यानंतर दुधाच्या पदार्थांमध्ये विशेषतः दही आणि ताक हे दोन पदार्थ वर्ज्य करायला पाहिजेत. दूध, तूप, लोणी हे खायला काहीच हरकत नाही. हॉटेलच्या जेवणामध्ये विशेषतः पंजाबी ज्या भाज्या आहेत त्या खाणं टाळलं पाहिजे, कारण त्याच्यामध्ये काजूची ग्रेव्ही असते आणि त्याच्यामुळे प्रचंड उष्णता वाढते आणि त्याच्यासोबत असते तंदुरी रोटी आणि तंदुरी रोटी आणि पंजाबी खाणं हे जास्त ॲसिडिक आहे, त्यामुळे याच्यापासून दूर राहिलेलं बरं. म्हणूनच आपण अट्टहासाने चपाती किंवा पुलका मागून घेतला पाहिजे आणि जर समजा ते नसेल तर आपण राईसचा कोणताही मेनू प्रेफर करणं हे जास्त योग्य ठरतं. नॉन व्हेजिटेरियन पदार्थांमध्ये विशेषतः ज्यांना पित्ताचा खूप जास्ती त्रास आहे त्यांनी सलग तीन ते सहा महिने किंवा वर्षभर तरी नॉनव्हेज अजिबात खाऊ नये. पण एकदा का ते बरं झालं की त्यानंतर त्यांना स्वातंत्र्य मिळतं ते कधी कधी खायला. पण ते कधी कधी म्हणजे कसं हे आपण आपली व्याख्या आपल्या डॉक्टरांसमोर ठरवली जास्त योग्य राहील. त्याच्या व्यतिरिक्त इतरांनी जसं नॉनव्हेज खाताना ते तेलात परतलेलं किंवा तेलात प्रोसेस केलेलं असतं, ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी मात्र ते तुपात परतलेलं किंवा तुपात बनवलेलं नॉनव्हेज खाणं जास्त योग्य असतं. आता यासोबत लाईफस्टाईलमधल्या काही गोष्टी आहेत, जसं रात्री जागरण करू नये, तसंच दिवसासुद्धा झोपू नये, अवेळी व्यायाम करू नये. म्हणजे जिम चालू असतं दिवसभर म्हणून दिवसभर कधीही जाऊन जिम करणे हे चुकीचं आहे. थंड वातावरणात म्हणजे सकाळच्या वेळेला एकतरी किंवा मग संध्याकाळी जेवण भूक लागायच्या आधी पण ऊन कमी झाल्यानंतर ही एक वेळ ठीक आहे, पण शक्यतो सकाळची वेळ ही खूप आयडियल वेळ आहे, सकाळीच व्यायाम केला पाहिजे. त्यानंतर जेवण वेळेवर झालं पाहिजे. अवेळी खाणं हे सुद्धा acidity ला आमंत्रणच ठरतं. या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण जर समजा बदल केला तर acidity चा त्रास हा पन्नास टक्के यानेच कमी होतो, औषधाची सुद्धा गरज पडत नाही. धन्यवाद.